दिवाळी फराळामध्ये आवर्जून केला जाणारा एक पदार्थ तो म्हणजे अनारसे. पण अनारसे कधी-कधी काय होतं, तेलामध्ये विरघळले जातात किंवा खूपच कडक होतात किंवा खुसखुशीत तयार होत नाही. तर आज आपण इतके मस्त जाळीदार आणि तितकेच खुसखुशीत अजिबात तेलकट न होणारे अनारसे कसे बनवायचे ते बघणार आहोत. त्यासाठी तांदूळ किती वापरायचा, कोणता वापरायचा, मग गुळाचं प्रमाण किती घ्यायचं, ह्याचं अचूक प्रमाण मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही जरी पहिल्यांदा अनारसे करणार असाल तरी पहिल्याच प्रयत्नात असे मस्त अनारसे तयार होतील, अजिबात फसणार नाहीत. चला तर मग लगेचच पाहूया जाळीदार आणि तितकेच टम्म फुगलेले गुबगुबीत अनारसे कसे बनवायचे. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. आज आपण अर्धा किलो तांदळाचे अनारसे कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर इथे मी अर्धा किलो जाडे जुने तांदूळ घेतले आहेत. कोणत्याही प्रकारचा तुम्ही जुना जाड तांदूळ वापरू शकता, फक्त ज्याचा भात चिकट होतो असा तांदूळ वापरायचा नाही. ज्याचा भात मोकळा सडसडीत होतो असेच आपल्याला तांदूळ वापरायचे आहेत. मग तुम्ही रेशनचे तांदूळ वापरले तरी देखील चालेल. आता या तांदळामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि हे तांदूळ आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ असे पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ तीन चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ह्यामध्ये आता भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि ह्यावर झाकण ठेवून हे तांदूळ आपल्याला तीन दिवस भिजत घालायचे आहेत. तीन दिवस भिजत तर घालायचं आहेत, पण प्रत्येक दिवशी म्हणजे रोज ह्यातलं पाणी आपल्याला बदलायचं आहे. इथे दुसऱ्या दिवशी सकाळी मी तुम्हाला दाखवते, हे बघा तांदूळ चांगले भिजून आले आहेत, याला फेस सुद्धा आला आहे, म्हणजे तांदूळ आपल्या आंबण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. आता काय करायचं, हे तांदूळ फक्त थोडेसे असे पाण्यामध्ये वरखाली करून घ्यायचे आणि ह्यातलं हे पाणी काढून टाकायचं आहे पूर्णपणे. अजिबात हे तांदूळ आपल्याला धुवायचं नाहीत. आता ह्यामध्ये ताजं असं चांगलं पाणी पुन्हा एकदा भरपूर घालायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा झाकण ठेवून आपल्याला हे दुसऱ्या दिवशी पाणी बदलून घ्यायचं आहे. फक्त तांदूळ वरखाली करून चांगलं ताजं पाणी त्यामध्ये घालायचं आहे. असं आपल्याला तीन दिवस ठेवायचं आहे. एखाद दिवस जास्तीचा झाला तरी काही हरकत नाही, चार दिवस ठेवलेत तुम्ही हे तांदूळ तरीही चालेल. इथे मी चार दिवस तांदूळ ठेवलेले आणि चार दिवसानंतर हलका हलका यामधून आंबूस वास यायला सुरुवात होते. फार आंबूस वास येऊ नये त्यासाठीच आपल्याला दररोज ह्यातलं पाणी बदलायचं असतं. आता इथे बघू शकता मी असं हे पातेलं थोडंसं आपटलं की ह्यामधून बुडबुडे येत आहेत, म्हणजे आपले अनारसे शंभर टक्के खुसखुशीत होतील आणि जाळीसुद्धा पडेल. आता ह्यातलं हे पाणी काढून टाकायचं आहे आणि आणखीन एक ते दोन पाण्याने आता मात्र आपल्याला तांदूळ धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ एकदा धुवून झाले की एखादी अशी चाळणी घ्यायची आणि त्यामध्ये संपूर्ण तांदूळ घालून हे पूर्णपणे आपल्याला साधारण दहा ते पंधरा मिनिटं निथळून घ्यायचे आहेत. तांदूळ आपले बरोबर भिजले आहेत की नाही हे कसं कळेल, हे बघा तांदळाचा दाणा असा हाताने चुरला की त्यामधून चीक बाहेर पडतोय, असं हे होतंय म्हणजे ही खूण आहे, ते म्हणजे तांदूळ आपले चांगले भिजले गेले आहेत आणि आंबून आले आहेत.
इथे दहा पंधरा मिनिटं झाली आहेत. संपूर्ण तांदूळ मी पूर्णपणे त्यातलं पाणी असं निथळून घेतलं आहे. आता ओट्यावरच एक कापड अंथरून घ्यायचं आणि त्यावर हे निथळलेले तांदूळ घालायचे आहेत आणि फक्त दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला हे कोरडे करून घ्यायचे आहेत. म्हणजेच तांदळामधील पाण्याचा अंश पूर्णपणे आपल्याला काढून टाकायचा नाही, तर ओलसरच आपल्याला तांदूळ ठेवायचे आहेत. फक्त तांदूळ वरून कोरडे झाले पाहिजे, आतून पाण्याचा अंश तसाच राहिला पाहिजे. कधी कधी आपण काय करतो, फार ते कोरडे करतो आणि मग व्यवस्थित अनारसांना जाळी सुटत नाही किंवा ते फुगले जात नाही. इथे दहा पिन इथे दहा पंधरा मिनटं झाले आहेत. आता तांदूळ बघू शकता असा हात फिरवतोय तर जसे मगाशी ओलसर असताना हाताला चिकटत होते तसे चिकटत नाही, पण जेव्हा मी मूठ वळून बघते तेव्हा हाताला चिकटतात, म्हणजे ह्यामधला ओलसरपणा अजूनही शिल्लक आहेत. असेच ओलसर तांदूळ आपल्याला ठेवायचे आहेत. आता काय करायचं, हे दमट असलेले तांदूळ थोडे थोडे करून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि मिक्सर चालू बंद करून चांगले आपल्याला बारीक ह्याचं पीठ करून घ्यायचं आहे. आणि जे उरलेले तांदूळ आहेत ते आपल्याला कापडानेच झाकून ठेवायचे आहेत, म्हणजे ते कोरडे पडणार नाही. पीठ बघू शकता कसं बारीक झालं आहे, अगदी मैदा असतो तसंच बारीक. आता एक चाळणी घ्यायची आणि त्यामध्ये संपूर्ण हे पीठ घालायचं आणि चाळून घ्यायचं. वरची जी कणी शिल्लक राहील ती पुन्हा एकदा आपल्याला मिक्सरमध्ये घालायची आहे आणि थोडेसे त्यामध्ये तांदूळ घालून पुन्हा चाळून घ्यायचे आहे. इथे मी सर्व तांदूळ थोडे थोडे मिक्सरला फिरवून चाळून घेतले आहेत. तांदळाचं पीठ बघू शकता किती मऊसूत तयार झालं आहे, पण तितकंच ते दमट आहे. माझ्या हाताला हे फार थंडगार लागत आहे. असंच दमट पीठ आपल्याला पाहिजे आहे. आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर गूळ किती घालायचा, अर्धा किलो तांदूळ आपण वापरलेले, त्यासाठी तीनशे पंच्याहत्तर ग्रॅम म्हणजे पावणे चारशे ग्रॅम एवढा गूळ पुरे होतो. तुम्ही जर एक किलो तांदूळ वापरलेत तर त्यासाठी साडेसातशे ग्रॅम एवढा गूळ घालायचा आहे. गूळ मात्र आपल्याला किसणीने चांगला बारीक किसून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच ह्यामध्ये घालायचा आहे. गूळ सुद्धा आपल्याला फार गडद रंगाचा वापरायचा नाही, असा फिक्कट रंगाचाच गूळ वापरायचा, म्हणजे अनारसांना रंग फार सुरेख येतो. आता हा गूळ आपल्याला या तांदळाच्या पिठामध्ये हातानेच सुरुवातीला असा एकजीव करून घ्यायचा आहे. सुरुवातीला पीठ जरी कोरडं वाटत असलं तरी आपल्या हाताच्या उष्णतेमुळे हळूहळू हा गूळ यामध्ये विरघळला जातो आणि तांदळाचं पीठसुद्धा दमट असल्यामुळे लगेचच ह्याला पाणी सुटायला लागतं. काही वेळानंतर तुम्ही बघू शकता कसं अनारसांचं पीठ पातळसर तयार झालं आहे. असं पीठ तयार झालं की एखादा डबा घ्यायचा आणि या डब्यामध्ये आपल्याला हे पीठ भरून ठेवायचं आहे. आणि हे लगेचच तुम्ही अनारसे करू शकता, ठेवण्याची गरज नाही, पण जितके जास्त दिवस ठेवाल तितके अनारसे खूप छान होतात, जाळीसुद्धा छान पडते आणि टम्म फुगलेसुद्धा जातात. इथे लगेचच फक्त एक दिवस मी पीठ ठेवलेलं, दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला करून दाखवते. पहिलेपेक्षा पीठ बघू शकता कसं थोडंसं वर आलं आहे. या पिठाला पडलेली जाळीसुद्धा तुम्हाला मी दाखवते, यावरून कळत असेल पीठ किती आंबून छान आलं आहे. अगदी अचूक प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं. या पिठाचा गोळासुद्धा मी तुम्हाला करून दाखवते. बघू शकता पातळ झालेलं नाही किंवा पीठ कोरडंसुद्धा झालेलं नाही. कधी कधी काय होतं, पीठ कोरडं होतं तेव्हा मग दूध किंवा केळं कुस्करून घालावं लागतं आणि अशा वेळेसच प्रमाण शेवटी शेवटी चुकलं जातं आणि मग एवढी मेहनत करून सुद्धा सर्वात शेवटी अनारसे फसले जातात, तेलात विरघळले जातात. आता आपण लगेचच अनारसे कसे बनवायचे ते बघूया. त्यासाठी इथे मी प्लॅस्टिकची पिशवी घेतली आहे, त्यावर थोडासा तुपाचा हात लावून घ्यायचा, म्हणजे पिशवीला अनारसे चिकटत नाही. आता एक छोटा गोळा घ्यायचा या पिठाचा आणि हा गोळा या खसखसीमध्ये असा घोळवून घ्यायचा. आपण अनारसे बनवतो आणि वरून खसखस लावतो, पण खसखस सगळी आपल्या हाताच्या बोटांनाच चिकटली जाते आणि हात खराब होतात. तसे होऊ नये म्हणून हा पिठाचा गोळा असा यामध्ये बुडवायचा आणि फक्त दोन बोटांनी आपल्याला पाहिजे तर थोडासा तुपाचा हात लावायचा आणि हे अनारसे आपल्याला थापून घ्यायचे आहेत. फार जास्त पातळ ठेवायचे नाहीत किंवा फार जास्त जाडसुद्धा ठेवायचे नाहीत. बघू शकता इथे आपला अनारसा बनवून तयार आहे. आता हे अनारसे लगेचच आपण तळून घेऊयात. तळण्यासाठी इथे मी तूप गरम करून घेतलं आहे. तूप किंवा तेलामध्ये सुद्धा तुम्ही अनारसे तळू शकता. फार कडकडीत तूप गरम करायचं नाही किंवा फार थंड ठेवायचं नाही. थंड जर तूप असेल तर अनारसे तेलामध्ये विरघळले जातात आणि फार कडकडीत तूप तुम्ही जर गरम केलं तर वरून तर अनारसे करपले जातात, पण आतून ते कच्चे राहतात किंवा चिवट होऊ शकतात. त्यामुळे मध्यम असं तूप गरम करून घ्यायचं, त्यामध्ये अनारसा सोडायचा. थोडासा तरंगून तुपाच्या वर आला की झाऱ्याने आपल्याला सतत ह्यावर असं तूप उडवत राहायचं आहे. काही सेकंदातच असा अनारसाला रंग आला की अनारसा लगेचच काढून घ्यायचा आहे, कारण अनारसे तुपामध्ये घातल्यामुळे ती शिजण्याची प्रक्रिया त्याची चालू असते, त्यामुळे रंग बदलू शकतो आणि डार्क होऊ शकतो. त्यामुळे असा रंग आला की पूर्णपणे त्यामधलं तूप निथळून काढायचं आहे. अनारसामध्ये छिद्र असतात, त्यामुळे तूप त्यामध्ये साचून राहतं. तर जितकं शक्य होईल तितकं तूप आपल्याला निथळून काढायचं आहे. आणि एखादी अशी जाळीदार प्लेट किंवा चाळणी घ्यायची आणि त्यामध्ये हे अनारसे असे उभे करून ठेवायचे, म्हणजे संपूर्ण तूप निथळून येतं. अशा पद्धतीने सर्व अनारसे मी तळून घेणार आहे. अनारसा तळताना मात्र कढईमध्ये एका वेळेस एकच घालायचा, कारण त्यावर तूप उडवायला लागतं आणि कढईमध्ये तेवढी जागा शिल्लक ठेवायला लागते. त्यामुळे एका वेळेस एकच अनारसा तळून घ्यायचा. एक अनारसा तळून होईपर्यंत एकीकडे दुसरा अनारसा सुद्धा थापून तयार होतो. इथे बघू शकता सर्व अनारसे मी करून घेतले आहेत आणि सर्व अनारसे कसे मस्त टम्म फुगले गेले आहेत आणि जाळीदार सुद्धा तयार झाले आहेत. हा अनारसा मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. बघू शकता किती खुसखुशीत तयार झाले आहेत. वरून अगदी खुसखुशीत आणि आतून अगदी मस्त मऊसूत असा जाळीदार गाभा सुद्धा पडला गेला आहे. तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या अचूक प्रमाणात असे अनारसे बनवून बघा. पहिल्याच प्रयत्नात तुमचे सुद्धा अनारसे असेच मस्त खुसखुशीत तयार होतील. आजची रेसिपी सांगण्याची पद्धत, करण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा, Preshita's Kitchenला सबस्क्राईब करून नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि एखाद्या नवीन फराळाच्या रेसिपीसह. धन्यवाद.